एके दिवशी काळाने भरली ओंजळ माझी क्षणाने. मी काळास पुसलं कुतूहलाने, या अद्भुत दानाचं नियोजन काय? आनंदानं उराशी कवटाळत म्हणाले, हे आंदण जपावं की उधळावं कोडच आहे. तर म्हणाला, ओंजळीत तुझ्या असले तरी मुठीत धरण्याचा मोह करू नकोस. शेवटी क्षणभंगुरच ते. मूठ उघडशील तेव्हा रीती असेल. सध्या या क्षणांवर तुझा हक्क आहे. त्याचं सोनं करायचं की माती, तुझं तू ठरव. मी म्हणाले, काही क्षण हवे मला सगळं ठरवायला, उपभोगाचा आराखडा बांधायला. म्हणाला, हरकत नाही, कमी पडतील कृती करायला. तुझ्या क्षणांवर तुझा हक्क आहे, बघ तुझं तू ठरव. म्हणाले, घाई होते, संधी चालून आली तरी निर्णय चुकूच शकतो. तर म्हणाला, वाया घालू नकोस अमूल्यदान कर्माने. उपभोग घे, काही नाही तर अनुभवाची भर नक्की पडेल. शेवटी निर्णय तुझा, बघ तुझं तू ठरव. म्हणाले, सध्या आहे ते छान आहे. मऊ गादी आहे, थंड वारा आहे, पोटभर भाकर आहे. मग उगाचच निखाऱ्याचं लेणं कशासाठी? मिश्किल हसला आणि म्हणाला, पंखात ताकद आहे, आकाश स्वच्छ आहे, घरट्याचा मोह तरी कशासाठी? पंख पसरवून आम्हाला कवेत घे. भरारी मारण्याचे धाडस नसेल तर आम्हाला निघावं लागेल नव्या पंखांच्या शोधात. आम्ही जायचं की तुझं व्हायचं, बघ तुझं तू ठरव. आम्ही जायचं की तुझं व्हायचं, बघ तुझं तू ठरव.